डिसेंबर 1970मधील ती एक संध्याकाळ होती. चंदू रहाटे एसटीने चंदनवाडीत जायला निघाला होता. चंदू सोलापूरच्या खाजगी कंपनीत कामाला होता. कंपनीचं कागदपत्रे आणि फायली असलेलं दप्तर तो चंदनवाडी येथील कार्यालयात घेऊन जात होता. रात्री चंदनवाडीत मुक्काम करून तो दुसऱ्या दिवशी पुन्हा सोलापूरला परतणार होता. महिन्या दोन महिन्यातून त्याची अशी फेरी असायची. महामार्गावरून एसटी जात असताना रस्त्यात लागणाऱ्या गावांमध्ये एक एक प्रवासी उतरत होते. आता बसमध्ये तुरळक प्रवासी उरले होते. प्रवास सुरळीत चालू असताना संध्याकाळी एसटी अचानकपणे गचके देऊन बंद पडली. चालक आणि कंडक्टर खाली उतरले. काय बिघाड झाला ते बघत होते. बराच वेळ गेला. बसमधील प्रवासी चुळबुळ करू लागले. वैतागून चंदूही खाली उतरला. किती वेळ लागेल? त्याने चालकाला विचारलं. गाडीच्या इंजनात मोठा बिघाड झालेला दिसतोय. मेकॅनिक येऊन दुरुस्त करेपर्यंत 2-3 तास सहज जातील. एसटी ड्रायव्हर एका हातात तंबाखू मळत म्हणाला. च्यायला काय वैताग आहे. मला महत्त्वाच्या कामासाठी चंदनवाडीला जायचंय आणि मध्येच एसटी बंद पडली. चंदू स्वतःशीच पुटपुटत म्हणाला. 2 तासांनी जरी एसटी सुरू झाली तरी पुढे जायला अजून 4 तास, म्हणजे मध्यरात्र झाली असती. बसमधील 4 प्रवासी पुढच्या स्टॉपवरील गावात जाणार होते. प्रश्न एकट्या चंदूचा होता. काय करावं याचा चंदू विचार करत होता. इथून जवळच विजयनगर नावाचं गाव आहे, तिथे जा. 2 किलोमीटर अंतरावर आहे. तेवढं मात्र चालावं लागेल. बस चालकाने सल्ला दिला. हा पर्याय त्याला चांगला वाटला. गावात वसतिगृह, धर्मशाळा किंवा मंदिर काहीतरी राहण्याची सोय असेल. तेथे मुक्काम करावा आणि पहाटेच पुढची बस पकडून निघून जावं असं त्याने विचार केला. आपली बॅग आणि दप्तर घेऊन चंदू विजयनगरच्या दिशेने चालत निघाला. पायपीट करत तो विजयनगर गावात पोहोचला. गावच्या प्रवेशद्वारावर विजयनगरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे असा फलक दिसला. विजयनगर खेडगाव असलं तरी बरंच प्रगत होतं. गावच्या नाक्यावरच बाजारपेठ होती. विविध दुकानं होती. या गावात आपली राहण्याची नक्की सोय होईल असं त्याला वाटलं.
गावात चंदूने प्रवेश केला खरा, पण गावात त्याला विचित्र वातावरण जाणवलं. लोक लगबग करत आपापल्या घरी जात होते. शेतावर गेलेले शेतकरी घरी परतत होते. गाई शेळ्या गोठ्याच्या दिशेने जात होत्या. दुकानं बंद होऊ लागली होती. कदाचित खेडगाव आहे, दैनंदिन व्यवहार लवकर बंद होत असतील असं त्याला वाटलं. पण गावात एक अनामिक असं भयान वातावरण होतं. चंदूने गावात फेरफटका मारला. लोक घरांची दारं, खिडक्या बंद करत होती. फार संध्याकाळ झाली नव्हती. थंडीचा मोसम असल्याने अंधार लवकर पडत होता. दिवे लागण्याची वेळ असली तरी असलेले दिवे मालवले जात होते. गावात जणू संचारबंदी लागली होती. हे सगळं विचित्र होतं. चंदूला भूकही लागली होती. त्याला समोरून चावडीवरून घरी जाणारी 4-5 वृद्ध माणसं दिसली. चंदू त्यांच्याकडे चौकशी करायला गेला. इथे गावात राहण्याची काही व्यवस्था होईल का? चंदूने त्यांना जाऊन विचारलं. त्या लोकांनी चंदूकडे चमत्कारिक नजरेने पाहिलं. गावात नवीन आलेला पाहुणा आहे हे त्यांनी ओळखलं. त्यातील एका वृद्ध माणसाने उलट प्रश्न केला, या गावात राहायची व्यवस्था हवी? हो, म्हणजे आज रात्रीच्या मुक्कामापुरता, बस बंद पडली म्हणून. नवीन आलेला दिसताय गावात. हे विजयनगर आहे. या गावात थांबू नका. शक्य तेवढ्या लवकर इथून निघा. आता थोड्या वेळात गावात कुणीही दिसणार नाही. गावात थांबणं धोकादायक आहे. माझी ST बंद पडली म्हणून या गावात आलो. आता जाऊ कुठे? आणि गावात ही अशी सामसूम का? त्या वृद्धांनी एकमेकांकडे फक्त पाहिलं. गावात आलेल्या पाहुण्याला पुढचं काही सांगण्याचं धाडस होईना. कुणी काहीच बोललं नाही. हे काय चाललंय ते चंदूला काही कळत नव्हतं. म्हणजे नक्की काय? गावात थांबणं का धोकादायक आहे? कुणी नीट काही सांगत का नाही? पाहुणं, तुम्ही अडचणीत आहात मान्य आहे, पण गावावर एक संकट आलंय. एक काम करा, तुम्ही आबा पाटलांकडे जा, तेच तुमची मदत करतील. श्याम्या, पाहुण्याला आबा पाटलांच्या वाड्याकडे घेऊन जा, त्या वृद्धाने जवळच्या एका तरुणाला सांगितले. तो तरुण चंदूला आबा पाटलांच्या घरी घेऊन गेला. त्याला देखील घरी पळण्याची घाई होती. तो काही बोलला नाही.
आबा पाटील गावचे सरपंच आणि मातब्बर व्यक्तिमत्व होते, सर्वांना मदत करणारे. आबा पाटलांचा एक मजली शानदार वाडा होता. त्या तरुणाने खालूनच आबांना हाक मारली. आबांनीच दार उघडलं. आबा, गावात कुणी पाहुणं आलंय. रातच्याला गावात मुक्काम करायचा हाय. सांगून बी ऐकत नाय. बघा तुम्ही, मी जातो. असं म्हणत तो तरुण आल्या पावली निघून गेला. गाव आधीच संकटात आणि हा कोण पाहुणा आलाय असा विचार करत आबांनी त्याला न्याहाळलं. त्याची चौकशी केली. मग आवंढा गिळत म्हणाले, पोरा, थांबू नकोस गावात. गावावर मोठं संकट आलंय. गावात कुणीही संध्याकाळी बाहेर पडत नाही. सर्वजण जीव मुठीत घेऊन राहत आहेत. असं काय संकट आहे? चंदूने उत्सुकतेपोटी विचारलं. या पाहुण्याला कसं सांगायचं याचा विचार करत शांतपणे दीर्घ सुस्कारा सोडत आबा म्हणाले, गावात रोज रात्री एक विचित्र आवाज येतो आणि त्यानंतर. आबा बोलता बोलता थांबले. हे खूप विचित्र आणि चमत्कारिक आहे. कसला आवाज येतो? तो गूढ आवाज फार स्पष्ट नसतो, पण तो आवाज असतो. मी येऊ का? अगदी भयप्रद आवाज. ठीक आहे, आवाजच येतो, पण त्यामुळे काय? तो आवाज येतो आणि गावातील कुणीतर एकजण मरण पावतो. आबांनी एका दमात सांगितलं. काय? चंदू ओरडलाच. पाटील, तुम्ही पण यावर विश्वास ठेवता? आबा काही बोलले नाही. त्याला उत्तर न देता म्हणाले, पाहुणं, गावात तुमची कुठे व्यवस्था होणार नाही. तुम्ही रातच्याला इथेच थांबा, खालच्या खोलीत. चंदूच्या या भाकडकथेवर विश्वास नव्हता. गावात मुक्कामाची सोय झाली हेच त्याच्यासाठी महत्त्वाचं होतं. आबांनी वाड्यातील एका खोलीत त्याची राहायची सोय आणि रात्रीची जेवणाची व्यवस्था केली. गावात आलेल्या पाहुण्याची व्यवस्था करून आबा पाटील घरात आले. गावावरील या संकटावर कसा मार्ग काढायचा असा त्यांना प्रश्न पडला होता. त्यांनी वाड्यावरून गावावर नजर टाकली. गाव सामसूम झालं होतं. सर्वत्र काळोख होता. वातावरण भयभीत झालं होतं. कुणी कुणाशी बोलत नव्हतं. घरात त्यांचा मुलगा आनंदराव, सून राधाबाई आणि 5 वर्षाचा नातू माधव होते. गावात रोज रात्री मी येऊ का असा येणारा आवाज आणि त्यापाठोपाठ होणारे गूढ मृत्यू यामुळे सारे भयभीत झाले होते. चंदूने या गोष्टी गांभीर्याने घेतल्या नव्हत्या. पाटलाकडचं गावरान जेवण जेवला. खाटेवर घोंगडं घेऊन त्याने ताणून दिली.
आबा पाटील चिंतातूर झाले होते. मुलगा, सून आणि नातू माधव भेदरलेले होते. कुणी कुणाशी बोलत नव्हते. आबांनी त्यांच्याकडे फक्त पाहिलं. नजरेनेच काही काळजी करू नका असं ते सांगत होते. आबा वरच्या खोलीत झोपायला गेले, पण झोप तरी कसली येईल? सारं गाव अंथरुणात पडून जागच असायचं. रात्र सरकत होती आणि ज्याची भीती होती तेच झालं. अखेर तो भयप्रद आणि गूढ आवाज रात्रीच्या भयान शांततेत येऊ लागला. मी येऊ का? मी येऊ का? ज्यांनी ज्यांनी तो आवाज ऐकला त्यांचे शरीर भीतीने गार पडलं. अंगावर शहारे आले. अनामिक आवाजाच्या दहशतीत जागरणात रात्र गेली. सकाळ झाली. आज कुणावर संकट आलं या विचाराने लोक उठली. आबा पाटलांच्या वाड्यात मुक्कामाला आलेला चंदू रहाटे याचा मृत्यू झाला होता. मी येऊ का या गूढ आवाजाने आणखी एक बळी घेतला होता. गावात आलेल्या पाहुण्याचा मृत्यू झाल्याची बातमी संपूर्ण गावात पसरली. विजयनगर गावात आता प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं होतं. दररोज रात्री गावात ऐकू येणाऱ्या मी येऊ का या गूढ आवाजाने आणखी एक बळी घेतला होता. एसटी चुकल्याने विजयनगर गावात मुक्कामासाठी आलेल्या चंदूचा मृत्यू झाला होता. विशेष म्हणजे हा मृत्यू गावचे सरपंच आबा पाटील यांच्या घरात झाला होता. चंदू रात्री त्यांच्याच वाड्यात मुक्कामाला होता. ग्रामस्थ वाड्याजवळ जमू लागले होते. आबा पाटील खूप अस्वस्थ झाले होते. पोलीस आले आणि पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. आबा, शवविच्छेदनासाठी आम्ही तालुक्याच्या ग्रामीण रुग्णालयात नेतो. मृतदेहाची ओळख पटवून त्याच्या कुटुंबियांना कळवावं लागणार आहे, पोलीस हवालदार आबांना म्हणाले. पोलिसांनी सोपस्कर करून मृतदेह नेला. गावावर अरिष्ट कोसळलंय आणि आपण काहीच करू शकत नाही याची आबांना सल होती. आता तर त्यांच्या घरातच हे संकट आलं होतं. त्यांचा नातू माधव या घटनेने प्रचंड भेदरला होता. त्याने एवढा धसका घेतला की तो तापाने फणफणू लागला. त्याच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवून त्याची आई राधाबाई ताप उतरवण्याचा प्रयत्न करत होती. आबा प्रचंड बेचैन आणि अस्वस्थ झाले होते. त्यांनी मुलगा आनंदरावला बोलवून घेतले. आनंदा, आता खूप झालं. आपल्या घरात आलेला पाहुणा त्या गूढ आवाजाने हिरावून घेतला.
आबा, कुलदेवीचा हात आहे आपल्यावर. पाहुण्याचा बळी गेला अन्यथा. पुढे काही बोलू नको आनंदा. जे घडतंय ते भयंकर आहे. बघ, माधवने धसक्याने अंगावर ताप काढलाय. आबा, मला काहीच कळेनासं झालंय. काय करावं? म्हणून मी एक निर्णय घेतलाय. आबा म्हणाले. काय आबा? हा गूढ आवाज रोज एकाचा बळी घेतोय. गावातील माणसं पटापट मरू लागली आहेत. त्याचा बंदोबस्त व्हायला हवा. पण काय आबा? तुम्ही आता जराही गावात थांबायचं नाही. तू सुनबाई आणि माधवला घेऊन गाव सोड. आजच्या आज. आजची रात्र देखील थांबू नकोस. हो, इथे थांबणं म्हणून मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. माधवचा विचार कर. बघ, मुंबईला माझा चुलता राहतो. त्याच्याकडे जा. मी त्याच्यासाठी पत्र लिहून देतो. तो व्यवस्था करेल. तू काहीही काम कर, पण मुंबईतच राहा. गावात येऊ नको. नाही आबा, तुम्ही पण चला. वेड्यागत करू नको. मी गाव सोडू शकत नाही. माझ्या गावातील लोकांना अशा संकटात सोडू शकत नाही. एक वेळ मरण पत्करेन, पण गावाला सोडणार नाही. मी पळपुटा नाही. अशा अवस्थेत गावकऱ्यांना सोडून जाण्याचं पाप करणार नाही. तुम्ही निघा. मी या गूढ आवाजाचा बंदोबस्त करतो. गावकऱ्यांचे आणखी मरण मी पाहू शकत नाही. आनंदरावने आबांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आबा ऐकायला तयार नव्हते. आबांच्या शब्दापुढे कुणी जात नव्हतं. आनंदरावने आणि राधाबाईने सामानाची आवराआवर सुरू केली. तापाने असलेल्या माधवला सोबत घेतलं. जड अंतःकरणाने गाव सोडण्याची तयारी केली. पण लक्षात ठेव, गावावर कुणाचं कोप आहे माहीत नाही. याचा शेवट काय होईल देवाला ठाऊक. पण तू पुन्हा कधी या गावात परतायचं नाही. माधवने खूप धसका घेतला आहे. त्याला लांब ठेव. तुला गाव होतं हे विसरून जा. विजयनगरच्या या कटू स्मृती कायमच्या गाडून टाक. आबांनी मुलगा आनंदरावला निक्षून सांगितले. आनंदराव भावनाविवश झाला होता. आबांचे शब्द काळजात चर्र करून जात होते. पण त्याचाही नाईलाज होता. सतत माधवचा विचार होता. तो गूढ आवाज आला आणि माधवचा बळी गेला तर? या कल्पनेनेही माधवरावांच्या अंगावर शहारे यायचे. आबांनी लहानग्या माधवच्या कपाळाहून हात फिरवला. त्यांचे डोळे पाणावले, पण स्वतःला सावरलं. मुलगा आणि लाडक्या नातू सुनेला निरोप दिला, जा.
ज्यांना शक्य होतं त्यांनी देखील या दहशतीमुळे गाव सोडलं होतं. 1970मध्ये आनंदराव, त्यांची पत्नी राधाबाई आणि लहानग्या माधवने विजयनगर सोडलं. त्या रात्री पुन्हा तो गूढ आवाज आला, मी येऊ का, मी येऊ का? सकाळी गावातील जनाबाई नावाच्या महिलेचा मृत्यू झाला होता. रोज रात्री येणारा मी येऊ का या गूढ आवाजाची प्रचंड दहशत होती. त्या आवाजाच्या अनेक शक्यता ग्रामस्थ वर्तवत होते. हा आवाज गावच्या वेशीवर असणाऱ्या राघोबाच्या वाडीतून यायचा. कुणी म्हणायचं तिथे भूत आहे, कुणी म्हणायचं राक्षस आहे, पण नेमकं काय आहे ते कुणालाच माहिती नव्हतं. रात्री आवाज आला की दुसऱ्या दिवशी सकाळी कुणाचा तरी मृत्यू व्हायचा. आपला मुलगा गाव सोडून गेल्याने आबा आतून दुःखी झाले होते. पण मुलगा सुरक्षित आहे यांचे त्यांना समाधान होतं. त्या गूढ आवाजाची दहशत आणि गावात होणारे मृत्यू यामुळे गावात कमालीची दहशत पसरली होती. यावर तोडगा काढण्यासाठी आबाने गावात सभा बोलवली. सभेला सारे ग्रामस्थ जमा झाले होते. या गूढ आवाजापासून मुक्तता कशी मिळवायची यावर खल सुरू होता. देवीचा प्रकोप झाला आहे, गावावर करणी केली आहे, गावात महायज्ञ करण्याचे ग्रामस्थ बोलू लागले. त्यावेळी गावातील एक तरुण शिक्षक शशिकांत वाघमारे उठून उभा राहिला. आपण यापूर्वी काही पूजापाठ कमी केल्या का? केवळ तेवढं करून चालणार नाही. या गूढ आवाजाचा शोध घ्यायचा. आपण त्या राघोबाच्या वाडीत जाऊन पाहूया. वाघमारे शिक्षकाने हे सांगताच गावकरी हादरले. जेथून आवाज येतो त्या राघोबावाडीत जायचं ही कल्पनाच भयानक होती. गावकरी शांत बसले. पण आबांना वाघमारे शिक्षकाचे महत्त्व पटलं. आबा म्हणाले, आपण जरा हातावर हात धरून असेच बसलो तर आपल्या सर्वांचाच मृत्यू अटळ आहे. राघोबावाडीत जायलाच हवं, पण पूर्ण तयारीनिशी जायचं. जे व्हायचंय ते होऊन जाऊ दे. आपल्या पोराबाळांचा प्रश्न आहे. मला निधड्या छातीची तरुण मंडळी हवी आहे, जे मृत्यूचा सामना करतील. रात्री त्या वाडीत शिरायचं आणि जो कोणी दैत्य पाशवी शक्ती असेल त्याचा सामना करून संपवून टाकायचं. आबांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन 5-6 तरुण उभे राहिले. मग एका पाठोपाठ एक एक ग्रामस्थ उभे राहिले. आबांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य पसरले. सर्वांचं एकमत झालं, राघोबावाडीत शिरायचं.